लातूर जिल्ह्यामध्ये संततधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद या आठवड्यामध्ये झालेलीच आहे. दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी अहमदपूर तालुक्यातील मौजे नांदुरा गावचे एक वयोवृद्ध ऐंशी वर्षीय शेतकरी ज्ञानोबा रामा जटुरे हे सव्वीस तारखेला सायंकाळी पाच वाजता घराबाहेर पडले होते. मात्र अद्याप त्यांचा शोध लागल्याचं या ठिकाणी दिसून येत नसल्यानं त्यांनी प्रशासनाला कळविलं आणि संबंधित प्रशासनानं या ठिकाणी एक अंदाज लावला गावकऱ्यांनी की जर इतरत्र कुठे भेटले नसतील तर नदीच्या ओढ्यामध्ये प्रवाहामध्ये वाहून आले असतील का, म्हणून त्यांनी वाकी नदीवरील काळेगाव साठवण तलावामध्ये आज या ठिकाणी शोध सुरू केलेला आहे. या ठिकाणी बघत असलेले पाठीमागं माझ्या हे नांदुरा गावचे काही नागरिक आहेत, त्याचबरोबर प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार मॅडम या उपस्थित आहेत आणि नगर परिषदेचे अग्निशमन दलाची गाडी आणि बचाव पथक पाण्यामध्ये आता सध्या कार्यरत आहे. अजून शोध सुरूच आहे. नेमकं या संदर्भात प्रशासन मात्र अलर्ट मोडवर असून त्या ठिकाणी तात्काळ गांभीर्यानं दखल घेत बचाव आणि शोधकार्य या ठिकाणी सुरू आहे. गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या बेपत्ता ज्ञानोबा जटुरे या इसमाचा शोध वाकी नदीच्या साठवण तलावामध्ये, काळेगाव साठवण तलावामध्ये सुरू होता. आता माझ्या पाठीमागे बघत असलेली ही नगर परिषद अहमदपूर चे ही टीम आहे, बचाव पथक आहे किंवा शोध शोध कार्य यांनी केलेलं आहे. नेमकं काय आता तुम्ही बाहेर आलात, नेमकं शोध घेऊन कुठं काय आढळून आलं वगैरे काय?
आता आम्ही दहा वाजल्यापासून इथं शोध चालू होता. तसं म्हणलं तर आम्ही कालपासून चालू आहे शोध. तिथून पूर्ण पळून आलो इकडं काल दिवसभर, मग नदी पात्र पूर्ण चेक केला काल.
नदी पात्र पूर्ण चेक केला.
नंतर आज बोट टाकलंय पूर्ण ह्याच्या वाकी पाळूपर्यंत पूर्ण पाळू पूर्ण बघितले, पण काही तो इसम भेटला नाही.
आता नेमकं कालपासून तुम्ही शोध शिवारामध्ये वेगवेगळ्या नद्यामध्ये शोधताय आणि आज हे साठवण तलाव, आता पुढचं काय प्रशासनाच्या वतीने काही सूचना आल्या तुम्हाला?
सध्या तर काही सूचना नाहीत. आता बोलता मॅडमला ते.
तर गेल्या चोवीस तासापासून प्रशासनाच्या वतीनं सुरू असलेला शोध अजूनही सुरूच राहणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येते आणि नेमकं या शोध मोहिमेमध्ये त्या इसमाचं इसम सापडणार का हे आपण पाहणं औचित्याचं ठरणार आहे.